नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविका ताईंसाठी, मदतनीस ताईंसाठी खूप महत्त्वाचा आणि सावधानतेचा इशारा आपल्यासमोर आलेला आहे. कालच आमच्या अंगणवाडीमध्ये एका पालकांना फसवणी फसवणुकीचा कॉल आलेला आणि तो कॉलमध्ये विविध प्रश्नांची उत्तरे विचारण्यात आली आणि त्याच्यानंतर संबंधित त्या पालकांना आधार आणि ओ टी पीची मागणी केली असता त्या मा पालकांनी तो फोन कट केला आणि त्याची व्हिडिओ म्हणजे ॲडिओ क्लिपसुद्धा त्यांच्याजवळ आहे आणि ती ॲडिओ क्लिप ते समोरची व्यक्ती काय म्हटली आणि कशा पद्धतीने त्यांची भाषाशैली होती, म्हणजे फसवणुकीचा प्रकार कशा पद्धतीने होत आहे, हे सर्व सविस्तरपणे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. त्या पालकांनी त्यांचं व्हिडिओ रे म्हणजे व्हॉइस रेकॉर्डिंग त्यांचं चालू होतं. कोणताही कॉल आल्यानंतर व्हॉइस रेकॉर्डर चालू ठेवल्या ठेवल्याचा त्यांचा हा महत्त्वाचा फायदा झालेला आहे की आपल्याला त्यांचा हा व्हिडिओ भेटलेला आहे. तर नक्की त्या ॲडिओ क्लिपमध्ये काय म्हटलेलं आहे हे जाणून घ्या. सर्व ताईंना माझी विनंती आहे की जास्तीत जास्त पालकांपर्यंत तुम्ही ही माहिती पोहोचवा, हा व्हिडिओ पोहोचवा, कारण की या प्रकारे सर्वच अंगणवाडी सेविका ताईंना, मदतनीस ताईंना, पालकांना याचा त्रास होत आहे. कारण की पालकांचे भरपूर पालकांचे पैसे गेलेले आहेत. पालकांसोबत अंगणवाडी सेविका ताईंचे, मदतनीस ताईंचे सुद्धा याच्यामध्ये पैसे गेलेले आहेत. त्यामुळे सर्वांना माझी विनंती आहे की अजून कोणत्या एखाद्या गरिबाला लुटून जाऊ नये. आणि हे स्कॅमर आहेत त्यांना, हे खूप चालाक असतात, कुठूनही ते माहिती कलेक्ट करू शकतात. त्यांना कशा पद्धतीने ते बोलले आणि कशा पद्धतीने हा फसवणुकीचा प्रकार घडता घडता वाचला हे सर्व सविस्तरपणे पाहण्यासाठी तुम्ही ही ऑडिओ क्लिप ऐकून घ्या.
शिक्षिका लवकर जातात का? कोणत्या शिक्षिकेचं नाव तुम्हाला माहीत आहे का, जी लवकर जाते?
नाही नाही.
दोन्ही शिक्षिका वेळेवर जातात.
दोन्ही बी शिक्षिका वेळेवरच घरी जातात. चालेल.
ठीक आहे. आता मला हे विचारायचे आहे की शिक्षक चांगले शिकवतात का?
हा, चांगले शिकवतात. हा, चांगले शिकवतात.
शिक्षक मुलांना चांगले शिकवतात का?
हो हो, चांगले शिकवतात शिक्षिका मुलांना.
बारा बारा बारा.
शिकवणारे शिक्षक कोण आहेत हे सांगू शकाल का?
पाखरे मॅडम आणि Karishma madam. Sangeeta Pakhare, Karishma Shaikh.
धन्यवाद. शिक्षकांमध्ये कोणाला व्यसन आहे का?
काय?
शिक्षकांमध्ये मुलांना पण अडचण आली का?
काय कळालं नाही.
शिक्षकांना व्यसन आहे का?
व्यसन? आपको बोलो, आपको बोलो, आपको बोलो, आपको बोलो, आपको बोलो, आपको आपको बोलो, आपको बोलो. जल्दी बोलो. व्यसन मतलब क्या?
व्यसन आहे असे तुम्हाला वाटते का?
एक मिनिट हा. शिक्षिकांना व्यसन आहे का? नाही. नाही.
ठीक आहे. शाळेत इतर काही समस्या आहेत का ज्या तुम्हाला शिक्षकांबद्दल किंवा शाळेबद्दल वाटतात?
नाही नाही. काय पण नाही.
शाळेत अजून काही समस्या आहेत का?
नाही, काय पण नाही. काही पण समस्या नाही.
ठीक आहे. तुमच्या माहिती.
तर बघा ताईंनो, या पद्धतीने आमच्या पालकांना कॉल आलेला. त्यांनी सर्व त्यांच्याकडून हळूहळू स्टेप बाय स्टेप सर्व माहिती मागून घेतली आणि त्यांच्यानंतर त्यांना पुढची माहिती विचारण्यात आली. त्यांनी लगेचच फोन कट केला.
त्यामुळे ही अनर्थता टळलेली आहे. तुम्ही देखील अशा पद्धतीने तुमच्या पालकांना सतर्क करून ठेवा. ऑफिसकडून त्यांना असं सांगण्यात आलं की आम्ही कलेक्टर ऑफिसकडून बोलतोय. अशा पद्धतीने फेक कॉल हे येतात आणि येतच राहणार आहेत. सायबर स्कॅम खूप मोठ्या प्रमाणाने होत आहे. त्यामुळे सर्व माझ्या ताईंना विनंती आहे की सर्व आपल्या पालकांना हा व्हिडिओ पाठवा आणि सर्व पालकांना व्यवस्थित समजावून सांगा की आपल्या ऑफिसकडून आमच्या व्यतिरिक्त तुम्हाला कोणीही कॉल करणार नाही, अशी सर्व माहिती त्यांना सांगा. जेव्हा हे प्रकरण घडलं त्याच्यानंतर लगेचच आम्ही पालक मीटिंग घेऊन सर्व पालकांना सर्व सविस्तर सांगितलं आणि सर्व पालकांना व्यवस्थित समजून सांग सांगितलं की कशा पद्धतीने लोक आता ऑनलाईन चोरी करत आहेत. त्यामुळे पालकांना देखील ती गोष्ट पटलेली आहे. इथून पुढे सर्व पालक आमचे सावधान राहतील. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि ही माहिती जास्तीत जास्त सेविकाताईंपर्यंत, पालकांपर्यंत पोहोचवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे ताईंना जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना, सेविकाताईंना, मदतनीस ताईंना शेअर करा आणि आपल्याला येणारे ओ टी पी इतर माहिती कोणालाही शेअर करू नका. वरिष्ठांकडून डायरेक्ट पालकांना कधीच फोन जात नव्हतो, तुम जात नसतोय. तुम्हालाही माहिती आहे ना, आपल्याला माहिती आहे. आपल्या सुपरवायझर मॅडम असू द्या किंवा वरिष्ठ अधिकारी आहेत, ते आपल्याला माहिती सांगते, सेविका मदतनीसांना सांगते, डायरेक्ट पालकांना ते कधीच कॉल करत नसतात. ही गोष्ट देखील त्यांना सांगा. ओ टी पी वगैरे कोणाला देऊ नका, आधार नंबर कोणाला देऊ नका, हे सुद्धा सांगून ठेवा. महत्त्वपूर्ण व्हिडिओ व्हिडिओसाठी लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अंगणवाडीच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.